आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
लक्षात घ्या मायबाप, छत्रपती शिवरायांचं चरित्र ज्यावेळेस आपण पाहतो तो वारंवार एक प्रश्न माझ्या मनाशी येतो. छत्रपतींचं चरित्र हे फक्त चरित्र नाही तर तुमचं माझं जीवन घडवण्याचं सगळ्यात मोठं, तुमचं माझं चारित्र्य घडवण्याचं सगळ्यात मोठं अमृतवेल आहे. छत्रपती शिवरायांच्या चरित्रामध्ये राजांनी एक स्वप्न पाहिलं, स्त्रींचं राज्य व्हावं. पण महाराज, असं कुठं तुमच्या ऐकण्यात आलं का हो की छत्रपती शिवरायांनी असं स्वप्न पाहिलं स्त्रींचं राज्य हिंदुस्थानात व्हावं, स्त्रींचं राज्य महाराष्ट्रात व्हावं, स्त्रींचं राज्य युरोप खंड आफ्रिका खंडात व्हावं? छत्रपती शिवरायांनी फक्त एक स्वप्न पाहिलं, स्त्रींचं राज्य व्हावं आणि आपलं सबंध जीवन त्या स्वप्नासाठी आपल्या कार्यसिद्धीने ते पूर्णत्वाला नेलं. त्यातूनच लोककल्याणकारी साम्राज्य उभं राहिलं. अशक्य, असंभव हे शब्द मुळात शिवचरित्रामध्ये आपल्याला कुठंच आढळणार नाहीत. अशक्य आणि असंभव या शब्दांनाही लाजवेल असं चरित्र या जगाच्या पाठीवर कोणतं असेल ते म्हणजे शिवबांचं चरित्र आहे. मुळातच अशक्य, असंभव हे असे शब्द नसतातच हो. हे मी सांगतो, हा फक्त शब्दांचा विलास नाही तर ते वास्तव आहे. हे आम्हाला शिवचरित्र पाहिल्यानंतर कळतं. नेमकं काय आहे शिवचरित्रामध्ये? जगाच्या पाठीवर जी महत्तम लोक घडली ते सुद्धा आपला आदर्श म्हणून छत्रपती शिवरायांकडे पाहत होते. गेल्या सहा महिन्यापासून कोरोनानं सबंध देशात नव्हे तर आज जगात हाहाकार केलाय. लॉकडाऊनमध्ये असणारी सर्वसामान्य जनता मात्र त्रस्त आहे, सर्वसामान्य लोकांचे हाल होत आहेत आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मात्र मानसिक खच्चीकरण वेगानं होत आहे. मनामधली अशांतता कुठंतरी नैराश्याकडे माणसाला घेऊन जाते आणि त्यातून आत्मा आत्महत्येचे प्रसंग सुद्धा उभे राहत आहेत. काय आहे हा लॉकडाऊन? कोरोनासारखा विषाणू येतो काय आणि सहा महिने आम्हाला थांबवतो काय? पण या सहा महिन्यामध्ये जर आम्ही नैराश्याकडे जात असेल तर आम्ही कोणत्या समाजामध्ये जगतो आणि आमच्या संत महापुरुषांचा काय आदर्श घेतो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो, जीवनामध्ये ज्यांचं सगळं काही संपलं होतं यांनी पुन्हा आपलं साम्राज्य निर्माण केलं. आपण तर फक्त सहा महिने जागेवर थांबलेलो आहोत. कधी कळणार आम्हाला? मी तुम्हाला एक दृष्टांत देतो म्हणजे समजणं सोपं होईल. एका अशा महामानवाची katha मी तुम्हाला सांगणार आहे ज्यांचा आदर्श म्हणजे छत्रपती शिवराय होते. karoly takacs, हंगेरीमधल्या छोट्याशा गावामध्ये केरलीचा जन्म झाला आणि सूर्याच्या कलेकलेप्रमाणे वाढू लागला. अरे परिस्थिती घरच्या हालाकीची, शेतामध्ये काम करत असताना तिरंदाजी तिरंदाजी म्हणजे भालाफेकीमध्ये सर्वोत्तम झाला. पण त्याचवेळी पिस्टल नेमबाजी नेमबाजीचा सराव सुरू होता. या छंदाला त्यांनी जोपासलं. राष्ट्रासाठी काहीतरी करायचंय, हंगेरीसाठी काहीतरी करायचंय, मला माझ्या देशासाठी जगायचंय, देशासाठी मरायचंय, हा विश्वास केरलीच्या मनात निर्माण झाला आणि तिथूनच त्यानं आर्मी कॅम्प जॉईन केला. आर्मीचं ट्रेनिंग पूर्ण झालं आणि आर्मीमध्ये म्हणजे देशसेवेसाठी केरलीने आपलं सर्वस्व बहाल केलं. दिवसामागून दिवस जात होते. याच काळात हंगेरीमध्ये भरलेल्या राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेमध्ये केरलीनं भाग घेतला आणि त्यात पिस्टल नेमबाजीमध्ये गोल्ड मेडल पटकावलं. हंगेरी वासियांना प्रचंड आनंद झाला. हंगे हंगेरी वासीय विचार करू लागले, आता एकोणीसशे चाळीस साली होणाऱ्या आंतरराष्ट्रीय Olympic स्पर्धेमध्ये आपल्या देशातला आपला अभिमान असणारा karoly मात्र आता खऱ्या अर्थानं आपल्यासाठी आंतरराष्ट्रीय Olympic मध्ये गोल्ड मेडल घेऊन येईल. दिवसा मागं दिवस जाऊ लागले. सगळ्यांच्या आनंदाला उधाण आलं होतं. हंगेरी वासियांचं स्वप्न आता केरलीवरती टिकलं होतं. पण नशिबाचे भोग काही वेगळे होते. नशिबाच्या मनात मात्र काहीतरी वेगळं होतं. काळाच्या भूतकाळाच्या भविष्यकाळाच्या पडद्यामध्ये मात्र काहीतरी अघोरीच दडलं होतं. आर्मी कॅम्पचं ट्रेनिंग चालू असताना अचानक ग्रॅनाइटचा धमाका उडाला. एक किंचाळी जोरदार फुटली. ती केरलीची होती, कारण उठा उडलेल्या त्या ग्रॅनाइटच्या धमाक्यामध्ये पाहता पाहता एका ग्रेनाइट त्या केरलीच्या हातावर कोसळला. हाताच्या चिंधड्या झाल्या. अरे ज्या हाताने आजपर्यंत केली होती सर्वोत्तम भालाफेक, ज्या हाताने आजपर्यंत हातामध्ये घेतलं होतं राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेचं गोल्ड मेडल, ज्या हाताने आजपर्यंत जगाला ठणकावून सांगितलं होतं एकोणीसशे चाळीस साली होणाऱ्या Olympic स्पर्धेमध्ये याच हाताने माझ्या देशासाठी घेऊन येईल मी ते आंतरराष्ट्रीय गोल्ड मेडल. पण आता मात्र तो हातच राहिला नव्हता. हंगेरी वासीय पाहता पाहता दुःखाच्या काळरात्रीमध्ये झोकले गेले. केरलीला दवाखान्यात ऍडमिट करण्यात आलं. दिवसामागून दिवस जात होते. हंगेरी वासियांच्या स्वप्नाचा चकनाचूर झाला होता. आता केरलीला भेटायला येणारा प्रत्येक जण सांगत होता, जाऊ दे, झालं ते झालं, नाही हरकत, आपल्या देशामध्ये दुसरा कोणीतरी तयार होईल, तो त्यासाठी आणेल, त्यासाठी काम करेल. तुझा हातच जर तुझ्या जवळ नाही, अरे जाऊ दे, राहिलेलं आयुष्य देशासाठी समर्पित होईल. पण केरलीच्या मनात मात्र काहीतरी विचारांची वेगळी पराकाष्ठता होती. माझं स्वप्न हे स्वप्न नाही तर मुगजड राहता कामा नये. मी माझ्या ध्येयासाठी माझ्या आयुष्याचा रणकंद करेल. माझा शेवटचा श्वास फक्त आणि फक्त माझ्या विजयासाठी असेल. दिवसामागं दिवस जात होते. अचानक एक दिवस त्याच हॉस्पिटलमधून केरली अदृश्य झाला. एका वाड्यात त्याने स्वतःला बंदिवान करून घेतलं आणि पाहता पाहता दिवस जाऊ लागले. अरे उजव्या हातानं, ज्या हातानं आजपर्यंत सर्वोत्तम नेमबाजीचा पिस्टल चालवलं होतं, त्याच हात गेल्यामुळं आता राहिलेल्या एका हातानं त्याला लढायचं होतं. राहिलेल्या एका हातानं तो आता सराव करू लागला. वाड्यामध्ये स्वतःला बंदिवान करून पाहता पाहता प्रयत्नांची पराकाष्ठता करू लागला. एकोणीसशे एकोणचाळीसचा कालखंड, हंगेरीमध्ये पुन्हा नॅशनल गेम्सला प्रारंभ झाला आणि त्यावेळी कार्यार्थानं हंगेरीमधल्या विविध क्षेत्रांमध्ये नामवंत असे खेळाडू त्या मैदानावरती उतरले होते. आणि अचानक सगळ्यांच्या नजरा गेला, कारण आपल्या एका हातानं केरली एक एक पाऊल टाकत मात्र मैदानावर येत होता. अरे प्रत्येक जण उभा राहिला, टाळ्यांचा गडगडाट झाला. अरे खेळाडू असावा तर असा असावा जो आपल्या देशातील खेळाडूंचं या ठिकाणी मनोबल वाढवण्यासाठी आलाय. प्रत्येक जण टाळ्यांच्या गजरामध्ये केरलीचं स्वागत करत होता. पण ज्यावेळी समालोचकानं आपल्या शब्दांना सुरुवात केली आणि प्रत्येक जणानं तोंडात बोट घातलं, त्याने स्पर्धकांचे नाव सांगत होता. त्यामध्ये एक नाव होतं karoly takacs. प्रत्येकाच्या मनामध्ये विचारांचं काहूर पेटलं. अरे ज्या हातानं सर्वोत्तम पिस्टल नेमबाजीचं सुवर्ण पदक ज्याने मिळवलं होतं तो हात गेल्यानंतर केरली काय करणार, मनोमन विचार करू लागला आता काय. पण सगळ्यांच्या नजरा रोखल्या होत्या आणि केरली मात्र आपल्या राहिलेल्या एकुलता एका हातानं उभा होता. जगाच्या पाठीवरील अत्युत्तम कार्यशाळेत शिक्षण घेऊन आलेले हंगेरीतील इतर नेमबाज समोर उभे होते आणि त्यांच्या समोर होता तो म्हणजे एकुलता एक हात राहिलेला केरली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकोणीसशे एकोणचाळीस साली झालेल्या हंगेरीतील राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेचा विजेता होता तो म्हणजे केरली. पुन्हा हंगेरीला आनंद झाला, पुन्हा हंगेरी वासियांच्या आनंदाला उधाण आलं आणि त्यांच्या पुढे पुन्हा एकदा आलं. एकोणीसशे चाळीस साली होणाऱ्या स्पर्धेमध्ये आता शंभर टक्के पुन्हा एकदा केरली विजय होणार. आनंदाला उधाण आलं. केरली आपले प्रशिक्षण पूर्ण करत होता, आपला प्रयत्न सातत्याने चिरंतन करत होता. पण एकोणीसशे चाळीस साली दुसऱ्या महायुद्धाच्या झळ्या हळूहळू येऊ लागल्या, जगामध्ये अशांतता निर्माण झाली आणि पाहता पाहता एकोणीसशे चाळीस साली होणाऱ्या आंतरराष्ट्रीय Olympic स्पर्धा कॅन्सल करण्यात आल्या. तरी केरली हरला नाही, तरी केरली थांबला नाही, सातत्यानं प्रयास करत राहिला आणि त्याने आता लक्ष केलं एकोणीसशे चव्वेचाळीस साली होणाऱ्या आंतरराष्ट्रीय Olympic स्पर्धांवरती. दिवसामागे दिवस जात होते, काळ सरत होता. पाहता पाहता आपलं प्रशिक्षण केरली अधिक वेगानं पूर्ण करत होता. एकोणीसशे चव्वेचाळीसचा कालखंड केरली उभा राहणार होता. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल महाराज, एकोणीसशे चव्वेचाळीस साली केरलीचं वय झालं होतं चौपन्न वर्ष. तरी हंगेरी वासियांना विश्वास होता, नाही केरली म्हणजे आपलं स्वप्नाला मृगजळ होऊ देणार नाही, या मृगजळातूनच तो स्वतःचं अस्तित्व निर्माण करेल. पण दुसऱ्या महायुद्धाच्या झळा इतक्या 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 पेटल्या होत्या की एकोणीसशे चव्वेचाळीस साली होणाऱ्या आंतरराष्ट्रीय Olympic स्पर्धा सुद्धा कॅन्सल करण्यात आल्या. आता हंगेरी वासियांना कळून चुकलं, अरे वाढतं वय आहे, केरलीचं स्वप्न हे स्वप्न राहणार, ते पूर्णत्वाला येणारच नाही. केरलीच्या रूपानं आंतरराष्ट्रीय Olympic स्पर्धेचं सुवर्ण पदक आता आपल्याला मिळणार नाही. इतर खेळाडूंवरती आता हंगेरी वासियांचा फोकस झाला, पण केरली मात्र स्वतःला ठणकावून सांगत होता, अरे मी हरलो असं जग म्हणत असेल, पण मी अजून हारलो नाही, कारण माझा आत्मविश्वास मला सांगतोय जोपर्यंत मी स्वतः ठरवत नाही तोपर्यंत मी हारलो असं म्हणायचा जगाला सुद्धा अधिकार नाही. दिवसामागून दिवस जात होते, केरली आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठता करत होता, काळ उजडत होता. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली होणाऱ्या आता आंतरराष्ट्रीय Olympic स्पर्धेवरती केरलीनं आपला फोकस केला, प्रयत्नांची पराकाष्ठता केली. हंगेरी त्याच काळामध्ये एवढं सोपं नव्हतं, कारण जगाच्या पाठीवर अत्युत्तम खेळाडू वेगवेगळ्या तंत्रज्ञानानं प्रगल्भ होऊन आता केरली समोर उभे टाकणार होते. ते खेळणार होते, ते पिस्टल नेमबाजीमध्ये उभे राहणार होते आपल्या सर्वोत्तम हाताने, आणि केरली उभा राहणार होता फक्त राहिलेल्या एकुलत्या एका हाताने. एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालच्या आंतरराष्ट्रीय Olympic स्पर्धांना सुरुवात झाली. पाहता पाहता केरली समोर उभा ठाकला. प्रत्येकाला माहित होतं केरलीला जमणार नाही. केरली स्वतःला सांगत होता, यानंतरच्या काळात या हातामध्ये पिस्टल नसेल तर या आंतरराष्ट्रीय Olympic स्पर्धेचं सुवर्ण पदक असेल. आणि पाहता पाहता झालंही तसंच. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झालेल्या आंतरराष्ट्रीय Olympic स्पर्धेमध्ये केरलीनं त्या स्पर्धेचं गोल्ड मेडल पटकावलं. एवढंच नाही महाराज, इथंच केरली थांबला नाही, तर त्यानंतर एकोणीसशे त्रेपन्न साली झालेल्या आंतरराष्ट्रीय Olympic स्पर्धेचा सुद्धा पिस्टल नेमबाजीचा विजेता होता केरली. या जगाच्या पाठीवर अध्याय अनेक झाले, इतिहास अनेक झाले, पण या इतिहासामध्ये Olympic चा एक इतिहास केरलीनं घडवला. कारण त्या अगोदर जगाच्या पाठीवर कोणत्याही खेळाडूनं सलग दोन स्पर्धांमध्ये Olympic चं पदक मिळवलं नव्हतं. केरली फक्त लढला नाही, केरली फक्त झुंजला नाही, त्यानं स्वतःला सिद्ध करून दाखवलं. अरे हा कोरोना आम्हाला तेच सांगतोय, एक हात गळालाय म्हणजे आमचा भविष्य काळात मिळालेलं यश मागं राहिलंय, पण आमचा भविष्य काळ मात्र सांगतोय भूतकाळ संपला असेल पण भविष्याचा वेध मात्र आम्ही घ्यायला हवं. कोरोना आणि लॉकडाऊनला ठणकावून सांगायला हवं, अरे आमच्या प्रत्येकात तो केरली दडलाय, फक्त तो कुठेतरी बाहेर यायला हवा.
आणि ते एक विजयाचं सुवर्ण चषक पुन्हा आपल्या हातामध्ये यायला हवं. या लॉकडाऊन, कोरोना या गोष्टींमधून आता कुठंतरी बाहेर पडायला हवं आणि यातून आपल्या विजयाचा जल्लोष पुन्हा निर्माण करायला हवा. विजेता पराभूत हा रणात कधीच होत नसतो, तो मनात होत असतो आणि जो मनात पराभूत झाला तो रणात कधी विजय होत नसतो. आता आम्हाला पहिल्यांदा मनानं विजय व्हायचंय. रणात आलो की विजय हो आजपर्यंतचा इतिहास आहे. विठ्ठल.